नमस्कार. माझ्या कवितेचे नाव आहे संवाद फुलपाखराशी. एकदा एक फुलपाखरू अलगद हातावर बसलं. बघून माझ्याकडे गालात हसलं. सुंदर कलाकुसर, रंगांची उधळण, जणू आकाशात देवतांचे केळवण. मी विचारलं, काय रे बाबा, एवढा सुंदर कसा? पंख हलवून त्याने सांगितले, तुम्ही मोकळ्या मनाने हसा आणि माझ्यासारखे दिसा. मी हसले आणि म्हणाले, तू उडतोस किती, फुलातील गंध टिपतोस किती. मग फुलपाखरू झटकन उठलं आणि उडत म्हणालं, तुमच्यातल्या माणसाला माणसाचीच भीती. मनमोकळं हसा, स्वच्छंद उडा, प्रत्येक क्षणाचा आनंद लुटा. खूप खूप हसा आणि माझ्यासारखे दिसा. मनातील भावविश्व या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.